आणि हे सगळे जे काही आज भासवायचा प्रयत्न करतायत यांना मी उत्तर देण्यापेक्षा एक गोष्ट आवर्जून सांगतो की मागच्या दोन हजार एकोणावीसचा जो निकाल होता त्यापेक्षा एक मत का जास्त मताधिक्य sujay vikhe या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मिळवून देणार, साहेबांना मिळवून देणार. आणि परत एकदा महाराष्ट्रामध्ये आपण माननीय नामदार राधाकृष्ण vikhe patil साहेबांचं नाव, त्यांचं काम आणि त्या कामाच्या मोबदल्यामध्ये मिळालेलं मतदान हे आपल्याला महाराष्ट्राला दाखवून द्यायचं आहे. मला विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये सगळेजण एकत्रित मिळून चांगलं काम करतील. आपले व्यक्तिगत हेवे दावे, आपलं व्यक्तिगत संघर्ष हा बाजूला ठेवून आपल्याला सगळ्यांना मिळून चांगलं काम केलं पाहिजे, एवढाच विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सगळेजण आलात, आपले सगळ्यांच्या मनापासून आभार. आता मला फक्त एकच विषयाचा प्रश्न सोडवायचा राहिला आहे, किंबहुना त्याचं वर्क ऑर्डर राहिली आहे ती आपल्या गोदावरी कालव्याच्या रुंदीकरणाची. अनेक वर्षाचा संघर्ष त्याला पण राहिला. सरकार आलं, सरकार येऊन तीन वर्ष अडीच वर्ष फक्त आपल्याला मिळाले, पण त्या अडीच वर्षामध्ये एकशे एक्क्याण्णव कोटीची निविदा प्रसिद्ध करण्याची प्रक्रिया पुढच्या दहा दिवसामध्ये जर झाली तर एकशे एक्क्याण्णव कोटीमध्ये आज आपला पाट इतका रुंद होईल की साईगंगा पण तेवढ्याच ताकदीने चालेल आणि गणेश परिसर असेल, प्रवरा परिसर असेल, निळवंड्या भागातला हा परिसर असेल, या तिन्ही भागात सुजलाम सुफलाम झालं तर शेवटी ऊस घेऊन जाणारा कोण राहणार आहे आणि त्यांचे लोक तिकडे घालतील. त्यामुळे काही हरकत नाही. आपल्याला कुठला वादविवाद करायचा नाही, आपल्याला राजकारण करायचं नाही. भविष्य कालावधीमध्ये तुम्ही पाहाल की जेवढे लोक तुम्हाला इथं येऊन आज दिसतात भाषण करताना ऊसावर न्याय देण्याच्या भूमिकेवर, हे परत पाच वर्ष तुम्हाला दिसणार नाही. आम्हीच आहोत जे वर्षानुवर्ष तुम्हाला दिसतात, महिन्यान महिन्या तुमच्यामध्ये आम्ही असतो, कारण की एक क्षणिक राजकारण. आणि जर हा निर्णय असेल, किती विधानसभा झाल्या? सात विधानसभा झाल्या सतीशजी. सात विधानसभेमध्ये पडलेला एकही उमेदवार पडल्यानंतर कधी कोणाला भेटायला आला का? कधी कोणाला विचारायला आला का? कधी कुठल्या व्यक्तीच्या मयतीला तरी आला का? असं काय रचना या मतदारसंघाची की विधानसभा लागण्याच्या तीन महिन्यापूर्वीच सगळ्यांना दहावी आठवतात, सगळ्यांना मयती आठवतात, सगळ्यांना गणपती आठवतात, सगळ्यांना लग्न आठवतात आणि तीन महिन्याचे कार्यक्रम सगळे हजर, पण तीन महिने झाल्यानंतर परत पडल्यानंतर परत एकदा कोणी चार वर्ष सात महिने दिसत नाही. पडल्यानंतर तुम्ही संघर्ष केला तर जनता तुमच्यावर विश्वास ठेवेल. मी पडलो, दुसऱ्या दिवशी कामाला लागलो, कारण की आपला उद्देश या क्षणिक गोष्टीसाठी नाही. त्यामुळे मला आपल्याला आवर्जून सांगायचंय की आपण सर्वजण ज्या विश्वासाने आमच्या पाठीमागे उभा राहिलात तोच विश्वास आपण आमच्या परिवारावर कायम ठेवा. आपण येणाऱ्या कालावधीमध्ये पुढच्या पंचवार्षिकला सामोरे जात असताना मी तुम्हाला शब्द देतो की शिर्डीमध्ये होणारी एम I D C, शिर्डीमध्ये होणारा थीम पार्क, शिर्डीमध्ये होणारा अतिरिक्त कार्यालय, शिर्डीमध्ये होणारा विकास हा एकमेव माध्यम राहील आपल्या या सगळ्या परिसरातल्या सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार दिल्यानंतरच आपण पुढच्या पंचवार्षिकला मतदान मागण्यासाठी तुमच्याकडे येऊ, हा शब्द sujay vikhe patil तुम्हाला या ठिकाणी दिला.